नमस्कार, मी अंतिमा कोल्हापूरकर. निर्मिती film क्ल- क्लब निर्मित भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने बाल साहित्य कलामंचच्या मदतीसाठी सामाजिक प्रबोधन क्रांतिगीताचा संगीतमय बहारदार कार्यक्रम अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली सोमवार दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता राजर्षी शाहू स्मारक भवन, मुख्य सभागृह, कोल्हापूर. निर्माता अनिल म्हमाणे, संगीत संयोजक महेश सोनुले, विश्वनाथ कांबळे. सहभागी गायक आदित्य म्हमाणे, स्नेहा कांबळे, दीक्षा तरटे, नमिता धनवडे, तक्ष उराडे, वैभवी कांबळे, मंथन जगताप, लक्ष्मी पासवान, सई तरटे, गायत्री कांबळे, निवेदिता तरटे, ओम कांबळे आणि अंतिमा कोल्हापूरकर. संकल्पना धम्मभवन चॅरिटेबल ट्रस्ट, कोल्हापूर. उद्घाटन माननीय भूपाल शेटे, प्राचार्य डॉक्टर सुरेश वाघमारे. प्रमुख पाहुणे मा हिंदूराव हुजरे पाटील, ॲडव्होकेट मंचकराव डोने. निमंत्रक शहाजी कांबळे, डॉक्टर नंदकुमार गोंधळी, माननीय बाबासाहेब कामत, डॉक्टर शोभा चाळके, ॲडव्होकेट करुणा विमल, माननीय रुपाताई वायदंडे, माननीय विश्वास तरटे, अश्वजित तरटे. हा कार्यक्रम पाहण्यासाठी आपण सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येने उपस्थित राहा. धन्यवाद.